आई वडिलांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर प्रसिद्ध अभिनेत्रीला झाला आनंद. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून क्षिती जोग हिला ओळखलं जातं. तिने अनेक चित्रपट आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. वडील अनंत जोग आणि आई उज्ज्वला जोग यांच्या पावलावर पाऊल ठेवत तिने सिनेसृष्टीत करिअर करण्याचं ठरवलं. आपला स्वभाव हा आपल्या वडिलांसारखाच असल्याचं क्षिती नेहमीच सांगते. क्षितीचे आईवडील मात्र ती अठरा वर्षाची असताना वेगळे झाले. ती वर्ष आपल्यासाठी कठीण होती, मात्र जेव्हा आईवडिलांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला तेव्हा मात्र क्षितीला भरपूर आनंद झाला, असं ती एका मुलाखतीत म्हणाली. तर क्षितीने नुकतीच एका पॉडकास्टला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तिने आपल्या आईवडिलांच्या वेगळे राहण्याबद्दल भाष्य केलं आहे. तर या मुलाखतीत बोलताना क्षिती म्हणाली, या प्रवासात मी आईवडिलांचा टोकाचा वाद देखील अनुभवला. सततची भांडणं पाहून मी वैतागली होती. शेवटी त्यांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी अठरा वर्षाचे होते. तर त्यांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला खूपच आनंद झाला होता. जेव्हा तिघांच्या भांडणामुळे एकत्र राहताना आम्ही दुःखी होतो, तेच वेगळं राहून आम्ही सुखी राहणार होतो. सगळ्यांसाठी ते योग्यच होतं. इतके वर्ष वेगळं राहूनही आम्ही एकत्र येतो, भेटतो, जेवायला बाहेर जातो. बाबा आईच्या हातचं खायला तिच्या घरी जातात, मीही त्यांना भेटत असते. मी जरी वेगळे राहत होते तरीही माझ्या आईवडिलांना ठाऊक असायचं की त्यांची मुलगी कुठल्या वेळी कुठे आहे, कारण मी जबाबदार मुलगी आहे, असे ते जबाबदार पालक देखील आहेत. तर या मुलाखतीत क्षिती पुढे म्हणाली, मी एकटी राहायचे तेव्हा लोक सिंपती द्यायला यायचे, पण मला ते अजिबात आवडत नसायचं, कारण मी एकटं राहू शकत होते. आईसोबत माझं आजही खूप पूर्वीसारखं भांडण होतं. तर वडिलांसोबतही त्या लेवलपर्यंत माझं भांडण गेलं आहे. मी त्या काळात ज्या काही चुका केल्या त्या या दोघांमुळे केल्या नाही, मी त्या स्वतः केल्या आहेत. त्या दोघांना इथे ब्लेम करण्याची काहीच गरज नाही. दरम्यान क्षिती जोग यांचे वडील अनंत जोग आणि आई उज्ज्वला जोग हे कित्येक वर्षापासून वेगळं राहत आहेत. तर दोघेही मराठी मनोरंजन सृष्टीत खूपच सक्रिय आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत क्षिती जोगसुद्धा मराठी मनोरंजन विश्वात एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.